हे पहा, मांडवगण फराटा येथील शिरसगाव काटा हा जो रस्ता आहे, हा ठेकेदाराने या ठिकाणी जो खड्डा ठेवलेला आहे, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे गतिरोधकची मागणी नसतानाही ज्या ठिकाणी शाळा व वाहता रस्ता आहे त्या ठिकाणी मात्र ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना गतिरोधक करण्यासाठी वेळ नाही अथवा त्याबाबत कोणतीही दखल घेतली जात नाही. यामुळे अनेक ठिकाणी अपघात होत असतात आणि ज्या ठिकाणी गरज नाही त्या ठिकाणी मात्र अशा खड्डा ठेवून, हा पहा, हा खड्डा ठेवल्यामुळे या ठिकाणी अनेक मोटरसायकलींना टच बसून आपल्या टूप व टायरचे नुकसान हे सहन करावे लागते त्या मालकांना. तसेच चारचाकीच्याही हा खड्डा रस्त्या निदर्शनास न आल्यास त्या ठिकाणी त्यांचेही नुकसान होत असते. तरी या ठेकेदाराच्या या हलगर्जीपणाबद्दल मात्र याचा फटका हा वाहन चालकांना बसत आहे. हे पाहताय, भरधाव वेगात वाहन आलेले असून पहा, अशी कसरत ही प्रत्येक मोटारसायकलसहित चारचाकी वाहन चालकांना करावी लागते आणि ह्या ठेकेदाराच्या एका चुकीचा फटका मात्र अनेक वाहन चालकांना आर्थिक भुर्दंड हा सहन करावा लागतो. आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime news, RJ न्यूजसाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.